nagpur शहरात खळबळजनक गुन्हा घडला आहे. पारडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुपारी देऊन हत्येचा प्रयत्न उघडकीस आला आहे. एका लॉन मालकाने एका व्यक्तीच्या जीवावर उडत एक लाख रुपयाची सुपारी दिली आणि दोन तरुणांना कट रचून हत्येचा आदेश दिला आहे. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा कट फसला आणि आरोपींना अटक करण्यात आली आहे. पण या प्रकरणात मोठा आर्थिक देवाणघेवाणीचा प्रकार उघड होतोय. काय हा संपूर्ण प्रकार, चला पाहूया.
पारडी परिसरात विजय भांडेकर नावाच्या व्यक्तीवर कोयत्याने वार करत त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. या तपासात धक्कादायक बाब समोर आली आहे की हा हल्ला एका लॉन मालकाने करून घेतला होता. या कटासाठी तब्बल एक लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत दोन आरोपींना अटक केली असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतला आहे. मात्र मुख्य सूत्रधार असलेला लॉन मालक फरार असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केलाय. याशिवाय या प्रकरणात एका पोलीस हवालदाराच्या मध्यस्थीमुळे मोठ्या रकमेचा व्यवहार झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता या प्रकरणात काही पोलीस अधिकाऱ्यांचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. सध्या गुन्हे शाखाही या प्रकरणाची सखोल तपासणी करीत आहेत. पुढे या प्रकरणात कोणते धक्कादायक खुलासे होतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पारडी पोलीस स्टेशनमध्ये जो भांडेवाडी भाग येतो, भांडेवाडी एरियामध्ये दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी साडेनऊची घटना आहे. त्यावेळेला विजय भांडेकर या नावाचे हे जे गृहस्थ आहेत हे घरातून सलूनमध्ये जात असताना त्यांनी स्कूटीवरतून काही तीन लोक आले आणि त्यांनी त्यांची स्कूटी अडवून त्यांना मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये एक मोठा कोयता ज्याने त्यांच्या डोक्यावरती वार केलेला आहे आणि त्याच्यामुळे ते गंभीररित्या जखमी झाले होते आणि त्यांना हॉस्पिटलला तात्काळ पाठवलं गेलं होतं. तिथले जे साक्षीदार आहेत आणि तिथे जे मिळालेलं फुटेज आहे यांच्यावरून आपण जे आरोपी जे मारणारे होते यांचा शोध घेत होतो. कोणताही काही क्ल्यू नव्हता. त्यांच्या मुलाची तक्रार घेतली परंतु मुलाला देखील काही सांगता आले नव्हते. त्यावरून तपासामध्ये ज्या काही गोष्टी उघड येतील त्याच्यावरच हा सगळा तपास डिपेंड होता. याच्यामध्ये जे फुटेजमध्ये मुलं होते मारणारे हे बिडगाव परिसरातील होते, तुलसीनगर परिसरातील राहणारे होते. एक त्याच्यामध्ये अल्पवयीन आहे आणि दोन मोठे वयाचे आहेत, त्यांचं वय एकोणीस वर्ष आहे. यांना ज्या वेळेला ती माहिती मिळाली त्यावेळेला सस्पेक्टेड म्हणून इतरत्र भागात शोध घेतला, त्यांच्या ते घरी मिळून नाही आले. म्हणून मग त्यांचा शोध घेता घेता आपल्याला समजलं की ते एका ठिकाणी आहेत लपून बसलेले आणि मग त्यांना ताब्यात घेतलं. तर त्या ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी जी कहाणी सांगितली त्या कहाणीमध्ये बनाव तयार केला होता. त्यांनी सांगितलं की आम्ही आदल्या रात्री म्हणजे दहा तारखेला आमचं संध्याकाळी पानठेलावर गेलो असताना तिथे सिगरेट आणि गुटखा घेण्यावरनं आमचा वादविवाद झाला होता आणि त्याच्यावरनं विजयनी शिव्या दिल्या होत्या जखमींनी.
परंतु ॲक्च्युली जसं जसं पुढे गेलो तर यांनी सकाळपासून हे दा दबा धरून बसले होते आणि त्या मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी ते तिथेच थांबले होते. ज्या वेळेला याच्या अगोदरचंही फुटेज आम्ही चेक केलं त्यावेळेला ते दोन चार वेळा तिथे भेटलेले आपल्याला कॅमेरामध्ये आढळून आलेले आहेत. याच्यावर थोडा वेगळा संशय आला आणि यांचा जी बनवलेली जी कहाणी होती ती सरासर चुकीची वाटत होती. मग याच्यामध्ये जे विजय भांडेकर आहेत यांचा ॲक्च्युली कोणाशी काही विवाद आहे का, कोणाशी काही व्यवहार चालू आहे, त्यांचं जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे, त्यामुळे त्यांचा कुठेतरी तिथे वाद असावा असा आम्हाला संशय होताच. त्या अनुषंगाने आम्ही बरेचसे लोक बोलवले त्यांच्या ज्या व्यवहारासंदर्भ संबंधाने, परंतु अंकुश भोवते यांच्याकडे आम्ही डीपली आणि त्याच्याबद्दल आम्ही चौकशी करत होतो. आरोपींच्या आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे थोडासा कॉन्ट्राडिक्शन येत होतं आणि त्याच्यावरनं अंकुश भोवते यांच्याकडनं आम्ही जी विस्तृत माहिती क्रॉस चेक करत करत आम्ही त्यांना तीन दिवसांनी आम्हाला ते लक्षात आलं की हे अंकुश भोवते यांनी आरोपींना हायर करून त्यांना मारण्याची व्यवस्था केलेली आहे.
अ, सर, सुपारी प्रकरणात कितीची सुपारी अ, देण्यात आली होती आणि किती आरोपींना अटक केलेलं आहे?
प्रायमरी लेवलला आम्हाला जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये वीस हजार रुपये त्यांना दिले होते आणि त्याच्या अनुषंगाने काही अजून पैसे देण्याचे तिघांना त्यांनी वचन दिलं होतं. काम झाल्यानंतर काही पैसे देण्याचं त्यांनी त्यांना सांगितलं होतं. त्याचा तपास अधिक चालू आहे. कस्टडीमध्ये सगळे आरोपी सध्याही कस्टडीमध्ये आहेत.
अ, सर, हे पूर्ण प्रकरण कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात केलेलं आहे?
ॲक्च्युली सदरचं जे पूर्णपणे मार्गदर्शन आहे माननीय पोलीस आयुक्त श्रीयुत रवींद्र सिंगल साहेब आणि joint C P sir Nisar Tamboli sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि क्लोज मार्गदर्शन आमचं जे सुपिरियर आहेत ते माननीय श्री निकेतन कदम पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, त्याचप्रमाणे आमचे A C P Kshirsagar sir यांचं पूर्णपणे या प्रकरणात लक्ष आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
या घटनेमुळे संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. सुपारी घेऊन हत्या करण्याचा प्रकार आणि त्यात पोलिसांवर होणारे संशयाचे सावट या प्रकरणाला आणखी गंभीर बनवत आहेत. आता या गुन्ह्यात कोणता नवा खुलासा होतो, कोणाची गच्चीत होते आणि न्याय मिळतो का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.